नवजात शिशूंमध्ये होणारी कावीळ हा फार महत्त्वाचा विषय आहे, कारण नवजात शिशूंना जर कावीळ झाली आणि ती जर बाळाच्या मेंदूपर्यंत गेली तर अशा बाळांना कायमस्वरूपी इजा होऊ शकते. प्रत्येक नवजात बाळाला जन्मानंतर पहिल्या आठवड्यात थोड्या प्रमाणात कावीळ होणे हे नैसर्गिक असते. साधारण तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी बाळाचे डोळे व चेहरा पिवळा दिसतो. पुढील 2-3 दिवस बाळाची छाती, पोट, हात व पाय पिवळे दिसू लागतात. याला फिजिओलॉजिकल जॉन्डिस किंवा नैसर्गिक कावीळ असे म्हणतात. बाळ जन्माला येताना त्याच्या शरीरातील लाल पेशींचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे बाळ लालसर गुलाबी दिसते. या लाल पेशींपासून पिवळ्या रंगाचा बिलिरुबिन नावाचा घटक तयार होतो व त्यामुळे बाळाची त्वचा पिवळी दिसू लागते. कोणत्या बाळांना काविळीचा धोका असतो? जर आईचा रक्तगट RH negative आणि बाळाचा पॉझिटिव्ह असेल तर अशा बाळांमध्ये पहिल्या 48 तासातच फार जास्त प्रमाणात कावीळ होऊ शकते. अविकसित किंवा प्रीमॅच्युअर आणि कमी वजनाचे बाळ, अशा बाळांना सर्वसाधारण वजनाच्या बाळांपेक्षा काविळीचा धोका जास्त असतो. काही कारणाने आजारी असलेले बाळ, जसे जंतू संसर्ग किंवा सेप्सिस, जन्मानंतर न रडलेलं बाळ, काही शारीरिक व्यंग असलेलं बाळ, काही अनुवंशिक आजार जसे की डाऊन सिंड्रोम, या बाळांमध्ये देखील कावीळीचं प्रमाण जास्त प्रमाणात होऊ शकतं. आईला जर मधुमेह किंवा डायबिटीस असेल तर अशा बाळांमध्ये देखील जास्त प्रमाणात कावीळ होऊ शकते. आणि जर अगोदरच्या बाळाला कावीळ झाली असेल तर नंतर जन्माला येणाऱ्या बाळामध्ये सुद्धा कावीळीचं प्रमाण जास्त असू शकतं. आता या काविळीवर उपाय काय? काविळीचे प्रमाण जास्त आढळल्यास अशा बाळांना निळ्या रंगाच्या प्रकाशामध्ये, ज्याला आपण फोटोथेरपी असं म्हणतो, ठेवले जाते. या निळ्या प्रकाशामुळे हळूहळू बाळाची कावीळ कमी होते. जर फोटोथेरपीने सुद्धा बाळाची कावीळ कमी होत नसेल तर बाळाच्या शरीरावर संपूर्ण रक्त बदलण्यात येते, ज्याला एक्सचेंज ट्रान्सफ्युजन असे म्हणतात. बाळाचे काविळीचे निदान लवकर झाल्यास जवळजवळ सर्व बाळे फोटोथेरपीने बरी होतात. त्यामुळे जर बाळाला प्रसूतीनंतर लगेच रुग्णालयातून घरी सोडले असल्यास शक्यतो तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी बालरोगतज्ञांना दाखवणे खूप गरजेचे असते. बाळाची कावीळ सौम्य असल्यास अशा बाळांना सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये 15 ते 20 मिनिट ठेवता येते. कोवळ्या उन्हात देखील फोटोथेरपीचे गुणधर्म असतात. साधारणपणे 5 ते 7 दिवस बाळाला उन्हात ठेवावे. बाळाचे हाताचे आणि पायाचे तळवे पिवळे दिसत असल्यास काविळीचे प्रमाण खूप जास्त असू शकते. अशा बाळाला त्वरित बालरोग तज्ज्ञांना दाखवणे खूप गरजेचे असते. तर ही होती नवजात शिशूंना होणाऱ्या काविळीबद्दलची माहिती.